लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. अशा या आपल्या माय मराठीचा इतिहास तब्बल 2000 वर्षांपूर्वीपासूनचा आहे. भारताच्या प्राचीन भाषांपैकी एक असलेल्या मराठी भाषेचं जागतिक पातळीवर प्राधान्य वाढावं यासाठी मंत्रिमंडळाकडून मराठी भाषा धोरणास मंजुरी देण्यात आली. मंत्रिमंडळाच्या बैठकीत जाहीर करण्यात आलेल्या निर्णयानुसार मराठी भाषेला ज्ञान आणि रोजगार यांची भाषा म्हणून प्रस्थापित करण्यात आलं. इतकंच नाही तर विज्ञान, तंत्रज्ञान, वैद्यक आदी उच्च शिक्षण मराठी भाषेत उपलब्ध करण्यात येणार असल्याचंही मंत्रिमंडळानं जाहीर केलं. महाराष्ट्राची एकमेव अधिकृत राजभाषा ही आपुली माय मराठी भारतासह फिजी, मॉरिशस व इस्रायल या देशातही बोलली जाते. भारतात मराठी भाषिकांची एकूण लोकसंख्या अंदाजे 8 कोटी 30 लाख असून भारतातच नाही तर जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात मराठी भाषिक आढळतात. शासनानं सन 2023 पासून भारतातील आणि भारताबाहेरील मराठी भाषिकांचं विश्वसंमेलन भरवण्याचा उपक्रम सुरू केला. त्याकरिता 10 कोटी रुपयांची भरीव तरतूद केली. मराठी भाषेचा प्रसार सर्वत्र व्हावा यासाठी शासनानं महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर परंतु देशांतर्गत मराठी भाषा युवक मंडळ स्थापन करून त्यांना विविध उपक्रमांसाठी अनुदान देण्याचा निर्णय घेतला. मराठी साहित्यप्रेमींना साहित्याचा अधिकाधिक आस्वाद घेता यावा म्हणून राज्य सरकारनं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी आता 50 लाखांऐवजी 2 कोटी रुपयांचं अनुदान दिलं. तसंच कलावंतांना आपली कला सादर करण्यासाठी जास्तीत जास्त संधी मिळावी आणि नाट्यप्रेमींना आपल्या आवडत्या नाटकांचा जास्तीत जास्त आनंद घेता यावा म्हणून राज्य सरकारनं अखिल भारतीय नाट्य संमेलनाचं आयोजन महाराष्ट्रभर विभाग स्तरावर करण्याचा निर्णय घेतला. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मराठवाडा मुक्तीसंग्रामातील ऐतिहासिक बलिदानाच्या व विजयाच्या स्मृती जतन करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथे भव्य स्मारक उभारण्यात येणार असून त्यासाठी 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. मराठवाडा विभागातील 8 जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. मराठी लोक अस्मिता जपण्यासाठी औरंगाबाद जिल्ह्याचं छत्रपती संभाजीनगर व उस्मानाबाद जिल्ह्याचं धाराशिव असं नामकरण करण्यात आलं. तसंच मुंबई किनारी रस्त्याचं धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी मार्ग असं नामकरण करण्यात आलं. मराठी अस्मितेप्रती घेतलेल्या शासनाच्या काही महत्त्वाच्या निर्णयांपैकी हे 2 निर्णय अत्यंत प्रभावी ठरले. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी मराठी साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली. त्या स्वराज्याची राजभाषा म्हणून मराठीची निवड केली. अमराठी शब्दांचा वापर टाळण्यासाठी शिवरायांनी मराठीचा 1400 शब्दांचा राजव्यवहार कोश तयार करून घेतला.
महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षानिमित्त राज्य सरकारनं शिवराज्याभिषेक महोत्सवाचं आयोजन केलं. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलेल्या गड किल्ले संवर्धन योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात राज्यातील 32 शिवकालीन गड किल्ल्यांचं संवर्धन केलं जाणार आहे. शिवकालीन इतिहास आणि स्वराज्याचा प्रवास दर्शविणारं छत्रपती शिवाजी महाराज थीम पार्क आणि संग्रहालय महाराष्ट्रातील गोराई, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक व रामटेक या 5 ठिकाणी उभारण्यात येणार आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत भारतातच नाही तर जगभरातील मराठी घराघरात अभिमानानं गायलं जातं. महाराष्ट्राच्या गौरवशाली परंपरेची महती सांगणाऱ्या या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आला. राज्य सरकारच्या या निर्णयानं समस्त मराठी बांधवांचा अभिमान द्विगुणित झाला आहे, यात शंका नाही. संघर्ष आणि बलिदानानं ज्याची स्वतंत्र स्थापना झाली, क्रांतिकारकांच्या रक्तानं ज्याचा अभिषेक झाला आणि भारतीय राजकारणात ज्यांनी उल्लेखनीय बदल घडवला तो आपला महाराष्ट्र. या महाराष्ट्राची लोकअस्मिता जपण्यासाठी महायुती सरकारनं घेतलेले सगळे निर्णय त्याच्या वैभवशाली इतिहासाला मानवंदनाच ठरले आहेत. विकासाला गती, मोदींची गॅरंटी आणि म्हणून
पुन्हा महायुती.